बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी पुण्यामधून समोर येते. पुण्यातील मटण, चिकन, दारूची दुकानं बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. 21 आणि 22 जून रोजी ही सर्व दुकानं बंद ठेवण्याची मागणी केली जाते. ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराजांच्या पालखीचा मुक्काम या 21 आणि 22 जूनला पुण्यामध्ये असेल. सामाजिक कार्यकर्त्यांकडून महापालिकेला पत्राद्वारे ही मागणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे पालखीच्या काळात मांसाहाराची दुकानं बंद ठेवा अशी मागणी केली गेली आहे.
पुणे शहरातील पुणे महानगरपालिकेचे जे आयुक्त असतील, तसेच जिल्हाधिकारी असतील, यांना आज निवेदन दिलेलं आहे की आपण 20 व 21 तारखेला पुणे शहरातील सर्व मटण, चिकन व दारूची दुकाने ही बंद ठेवण्यात यावे, जेणेकरून कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, कुठेही नागरिकांची, वारकऱ्यांची कुठेही गैरसोय होणार नाही. या अनुषंगाने आज आम्ही पत्र देण्यात आलेलं आहे.
तर पुण्यातील मटण आणि चिकन दारूची दुकानं बंद ठेवण्याची मागणी करण्यात आली आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडून. रोहन, पालखीच्या काळात मांसाहाराची दुकानं बंद ठेवा अशी मागणी करण्यात आली आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, अगदी बरोबर आहे. खरं तर 19 जून पासून जे ते ज्ञानेश्वर महाराजांच्या आणि संत तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याला जी आहे ती सुरुवात होते आणि 21 आणि 22 तारखेला पुणे शहरामध्ये जे आहे ते दोन्ही पालखींचं जे आहे ते आगमन होत आहे आणि या पालखींच्या सोहळ्याच्या निमित्ताने जे आहे ते शहरातील मटण असेल किंवा चिकन असेल किंवा मद्य विक्री असेल ही बंद ठेवण्यात यावी अशा प्रकारची मागणी जी आहे ती जोर धरू लागलेली आहे. संतोष साठे जे की पुण्यातील सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या माध्यमातून अशा प्रकारचं पत्र जे आहे ते पुणे महानगरपालिकेला काल देण्यात आलेलं आहे आणि त्यांनी अशा प्रकारची मागणी केलेली आहे की या आनंदाई सोहळ्यासाठी किंवा साधू संत जे आहेत ते सगळे शहरामध्ये येत आहेत आणि या पार्श्वभूमीवरती शहरातील मटण असेल किंवा चिकन असेल किंवा मद्य विक्री असेल ही पूर्णतः बंद असायला हवी अशा प्रकारची मागणी जी आहे ती त्यांच्याकडून करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता प्रशासन याबाबत काय निर्णय घेतं हे पाहणं अगदी महत्त्वाचं आहे.
निश्चित रोहन, खूप धन्यवाद आपण या दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.